नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि Piyu the Storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आपला चेहरा नेहमीच सुंदर दिसावा असं प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. त्यासाठी अनेक कॉस्टली कॉस्टली ट्रीटमेंट सुद्धा घेतल्या जातात आणि सध्याच्या काळात तर सोशल मीडियाच्या ट्रेंडमुळे आणि रील्समुळे आपण स्वतःच एक डर्मेटॉलॉजिस्ट किंवा स्किन स्पेशालिस्ट झाल्याचा फील येतो. पण जे सोशल मीडियावर दाखवतं ते खरंच ऑथेंटिक आहे का नाही हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्या ट्रीटमेंट आपल्या स्किन टाईपला सूट होतात का नाही हे याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या सगळ्या रील्स बघून त्या सगळ्या आपल्या स्किनवर अप्लाय केल्यामुळे स्किन ॲलर्जीज किंवा ॲक्ने, पॅचेस पडणं, स्किन रेड होणं, पिगमेंटेशन अशा प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. आणि म्हणूनच कुठलीही गोष्ट स्किनवर अप्लाय करायच्या आधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच त्याबद्दल सगळे समज गैरसमज आणि त्याबद्दलची ऑथेंटिक माहिती देण्यासाठी आपल्या चॅनलवर खास गेस्ट आले. तर आजच्या या खास एपिसोडमध्ये आपल्या गेस्टचं मी स्वागत करते, डॉक्टर मुक्ता तुळपुळे.
नमस्कार, हॅलो. मी डॉक्टर मुक्ता तुळपुळे दाणी. मी एक त्वचारोग तज्ज्ञ, डर्मॅटॉलॉजिस्ट आहे आणि मी गेले दहा वर्ष सहवास सोसायटीमध्ये, सहवास हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करते. मी माई मंगेशकर हॉस्पिटलला सुद्धा अटॅच्ड आहे आणि घैसास ई एन टी हॉस्पिटलमध्ये सुद्धा माझी ओपीडी असते.
सो आजच्या आपल्या एपिसोडला स्टार्ट करूया. तर आजकाल seven step skin care routine, ten step skin care skin care routine असे बरेच skin care रुटीन्स आले.
नक्की. हो.
तर नक्की skin care routine कसं असतं ते आपल्या प्रेक्षकांना सांगाल?
skin care routine म्हणजे आपल्या रुटीनमध्ये बसणारं skin care ह्याला असं मी म्हणेन. आपण ते रिफ्रेश करू. तर तुमचं वेळ, तुमच्याकडे किती वेळ आहे, तुमचं बजेट काय आहे स्किन केअरचं, यावर आपण रुटीन खरं तर बसतो.
हम्म
खरं तर तीनच स्टेप्स पाहिजेत.
ओके, बर,
एक तर तुम्ही चेहरा धुतला पाहिजे, गरज असेल तर मॉइश्चराईज केलं पाहिजे आणि बाहेर पडायच्या आधी सनस्क्रीन लावणं पाहिजे. ठीक आहे. ह्या तीन स्टेप्स झाल्या की जर काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर त्याची एक स्टेप ऍड करा.
ओके,
जसं जर तुम्हाला पिंपल्स असतील तर त्याचं एक क्रीम आलं, अँटी एजिंग तुमचं वय असेल तर त्याचं एक क्रीम आलं, असं जर पिगमेंटेशन असेल त्याच्यासाठी एक क्रीम, असं तीन ते चार स्टेप्समध्ये तुमचं रुटीन संपलं पाहिजे.
हम्म हम्म ओके ओके
त्या पलीकडचं सगळं नुसता शो आहे, <laughs> डबल स्टेप्स आहेत आणि गरज नाहीये.
ओके. तर आता काही मिथ्स आहेत आपल्या स्किन स्किनची काळजी घेण्याबद्दल की नॅचरल is better असं सध्या खूप ऐका ऐकायला मिळतंय आपल्याला की केमिकल्स नको कुठल्याही प्रॉडक्ट्समध्ये, कुठल्याही ट्रीटमेंटमध्ये विदाऊट केमिकल आम्हाला ट्रीटमेंट हवी आहे.
हो.
तर असं सगळ्यांचं एक अ, हे असतं, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. खरं तर केमिकल नको हे इतकं चुकीचं आहे, कारण सगळ्यामध्येच केमिकल आहेत.
हो.
तुम्ही साधा साबण वापरा, फेसवॉश वापरा, हाही केमिकल आहे.
हम्म.
तुम्ही काही जरी नॅचरल लेबल केलेला प्रोडक्ट असेल, मग तो नॅचरल फेसवॉश म्हणजे काय, तो फेसवॉशच आहे.
हम्म.
सो नॅचरल हे खूप अम्बिग्युअस शब्द आहे, त्याला असं काही डेफिनिशन नाहीये.
ओके.
अनलेस तुम्ही खरंच काकडीचा रस काढूनच लावताय तर ठीक आहे, नॅचरल आहे आणि मग ते तुम्ही घरी पण करू शकता, त्याला तुम्हाला त्वचारोग तज्ञाची गरज नाही.
हम्म. हम्म. <laughs>
हा, तर पण ऑब्व्हियसली ते घरी होत नाहीये म्हणून तुम्ही डॉक्टरांकडे आला आहात.
बरोबर.
आणि सगळे जे प्रोडक्ट्स असतात किंवा आपण जे क्रीम्स देतो ते आर ऑल टेस्टेड प्रोडक्ट.
हम्म हम्म.
केमिकल हे वाईट असं नाहीये, डेफिनेटली काही केमिकल्स वाईट आहेत, पण सगळेच वाईट आहेत का?
ओके.
नाही.
नाही. सो ते पर्सेंटेज वाईज वाईज पण असतं ना की की
पर्सेंटेज वाईज पण असतो. सो काही प्रोडक्ट्स आता आपण पुढे बोलूच या की काही प्रोडक्ट्स जे आहेत ते घरी वापरायला पण सेफ आहेत, काही पर्सेंटेजवर आहे किंवा टाईप ऑफ केमिकलवर आहे.
हम्म. हम्म हम्म. ओके.
वेगवेगळे क्लासेस असतात औषधांचे, कॅटेगरी, प्रेग्नन्सी कॅटेगरीज असतात किंवा शेड्यूल्स असतात औषधांची की schedule X, schedule H, so असे वेगवेगळे त्यामध्ये कॅटेगरीज आहेत.
बर. ओ. बर. कॅटेगरी. हम्म.
आणि औषधं सगळे केमिकलच आहेत.
हो.
पण जर आपण मागे जाऊन विचार केला, साधा आता फॉर एक्झाम्पल सॅलिसिलिक ऍसिडचा मी देते.
हम्म हम्म.
सॅलिसिलिक ऍसिड तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, भयंकर आजकाल चर्चेतला हा एक केमिकल आहे.
हो, खूपच.
आणि ह्याचा जे सोर्स आहे हे एका झाडाच्या बार्क पासून आहे, म्हणजे ट्री बार्क पासून आहे, विलो ट्रीच्या.
बर. हम्म हम्म.
तर काही जणांना हे जाणवलं की हे लावल्याने एक्सफोलिएशन चांगलं होतं याचं, आणि मग पुढे जाऊन ते प्युरिफाय करून त्याचं सॅलिसिलिक ऍसिड जे आज आपण लॅबमध्ये सिंथेसाइज करून वापरतो.
हम्म. हो. <laughs>
दुसरा एक केमिकलचा तुम्हाला हे द्यायचा म्हणजे लिंबाचा रस.
हम्म.
लिंबाच्या रसात काय आहे, व्हिटॅमिन सी म्हणून लोक चेहऱ्याला लावतात, पण लिंबाच्या रसामध्ये ऍक्च्युली मॅक्सिमम कंटेंट सिट्रिक ऍसिडचा आहे आणि ॲस्कॉर्बिक ऍसिड जे आपल्याला व्हिटॅमिन सी सिरम्स मध्ये मिळतं, एल ॲस्कॉर्बिक ऍसिड, त्याचं प्रमाण खूप खूप कमी आहे.
हो. हो हो. हो. हम्म. ओके.
सो जेव्हा ह्याच्यावर संशोधन झालं तेव्हा आपण ॲस्कॉर्बिक ऍसिड घेतलं आणि मग ते व्हिटॅमिन सी सिरम म्हणून आपण जे बघतो मार्केटमध्ये तसं हे केलं.
बरोबर. हो हो. सो डायरेक्ट हे जे अप्लाय करतात किंवा टोमॅटोचा ज्यूस सुद्धा.
हा, ज्यूस टॅनिंगसाठी एक हे खूप मोठं फॅड आहे की तर त्यांनी इरिटेशनचं प्रमाण वाढतं.
हा. ऍक्च्युली. हम्म.
काम करत नाही असं मी म्हणणार नाही, पण इरिटेशनचं पोटेन्शियल डेफिनेटली वाढतं.
हम्म. हो.
आणि हे पदार्थ मी नेहमी सांगते की तुम्ही खा लावण्यापेक्षा. जेव्हा हे करून मुली येतात की नाही मी टोमॅटोच्या ज्यूसनी आंघोळ केली आणि पूर्ण शरीराला रॅश आला, अगं त्यापेक्षा तू टोमॅटो खा एक, किंवा लिंबाचा रस तुम्ही प्या डॅन्ड्रफसाठी लिंबू लावण्यापेक्षा.
हो. बापरे. हो. खरंय. <laughs> खूप असे मिथ्स आहेत, आपण घ्यायला गेलो ना अख्खा एपिसोड आपला त्याच्यावर खरा होऊ शकतो.
सो you know मिथ्स आहेत. हो, खरंच. <laughs>
तर आजकाल pigmentation, ॲक्ने, डार्क पॅचेस स्किनवर अशा प्रकारच्या किंवा स्किन अलर्जी अशा प्रकारच्या बऱ्याच प्रॉब्लेम्स हल्ली सगळे फेस करतात.
हो.
आणि त्याचबरोबर काय झालं की सोशल मीडिया थ्रू अनेक रील्स असे येतात की ते बघून over the count counter products घेतात लोक आणि ते यूज करतात without asking any doctor, any references.
हम्म. हो.
तर ते कितपत योग्य आहे?
अ, तुम्हाला जर हार्ट अटॅक आला तर तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघता का की काय करायचं हार्ट अटॅक आला, का गुगलला पहिले विचारता का अँब्युलन्स बोलवता? <laughs> आपण पहिले अँब्युलन्स बोलवतो. सो कोणाकडून काय आपल्याला हे घ्यायचं आहे ते आपण बघायला पाहिजे.
हम्म. करेक्ट.
इन्फ्लुएन्सर्स कडून आपण किती अडवाईस घ्यायचंय हे आपण ठरवायचंय, नाहीतर एक जेनेरिक अडवाईस ते देत असतात, त्यांना काही माहित नाही ना, त्यांना जे सूट झालं एखादं क्रीम कुठलं तरी आणि ते तुम्ही वापरा, हे कसं काय चालेल?
आणि ते कितपत योग्य आहे तेही व्हेरीफाय होत. हम्म. हम्म. बरोबर.
एखाद्याला डायबिटीस असेल तर नाही हं हे मला ही गोळी चालते तुम्ही पण घ्या, असं कोणी करतं का कधी?
हो. तुम्ही पण घ्या. नाही.
कधीच करत नाही ना.
<laughs> शक्य.
तर तसंच स्किनच्या क्रीम्सचं सुद्धा आहे. हे क्रीम्स अनेक वर्ष आम्ही वापरतो, ह्यातले हार्डली एखाद दोन क्रीम्स नवीन आहेत, अदरवाईज गेले वीस पंचवीस तीस वर्ष ही क्रीम्स वापरण्यात आहेत, पण ती डॉक्टरच्या सल्ल्यानुसार.
हम्म. हो.
हे असं अवाच्या सवा काही पण वापरणं, कोणीही लावणं, म्हणजे परवा सांगायचं तर रेटिनॉइड वापरणारी पिंपलसाठी पिंपल आले म्हणून प्रेग्नन्सीत गोळ्या घेतल्या आहेत, क्रीम लावलंय, मैत्रिणीने सांगितलं, तर असं नाही चालत ना.
एक्झॅक्ट. हो. हा.
तुम्ही त्याचे साईड इफेक्ट
आणि ना त्याचे इतके अ, परिणाम इतके वर्स्ट होतात ना, अक्षरशः म्हणजे इतकी डॅमेज होऊन जाते स्किन काही काहींची.
हो हो डॅमेज होते आणि ती आम्हाला मग निस्तरावी लागते एका महिन्यात.
हा.
नाही होत असं की केमिस्टनी क्रीम दिलंय फेअरनेससाठी, त्याच्यात हमखास स्टिरॉइड असतं आणि ते क्रीम पहिले दोन महिने छानच वाटतं, चेहरा अगदी छान होतो कारण तुमची स्किन पातळ होते स्टिरॉइड क्रीम्सनी, आणि मग उन्हात गेल्यावर लालबुंद चेहरा होतो, पिंपल्स येतात, केस येतात की मग रडत पेशंट आमच्याकडे येतो.
<laughs> हम्म. हो. करेक्ट. हो. हम्म.
बरं, आता असा स्टिरॉइड डॅमेज फेस असला की काहीही करता येत नाही पहिले दोन महिने तरी, आणि मग वाटतं की डॉक्टर काहीच करत नाहीये.
हम्म. करता नाही. हम्म.
सो अशा प्रकारे तुम्ही प्लीज काहीतरी इंस्टाग्रामवर बघून हे करू नका, कारण शेवटी इन्फ्लुएन्सर का हे सांगतोय ह्याच्या मागे सुद्धा बरेच पेड प्रमोशन्स असतात.
हो.
त्यामुळे कोण काय सांगतंय, काय ॲडव्हाइस देतंय, take it with a pinch of salt.
तर आजकाल स्ट्रेस सगळ्या गोष्टीत आपल्याला दिसतो. कामाचा स्ट्रेस, घरातला स्ट्रेस, मुलांचा स्ट्रेस.
बरोबर.
तर ह्या स्ट्रेसमुळे आपल्या स्किनवर कसा परिणाम होत जातो?
ओके, सो आता तुम्ही जे डिस्क्राईब केलं हा एक मेंटल स्ट्रेस झाला किंवा फिजिकल स्ट्रेस, आपला रोजची ताणतणाव.
हम्म, हम्म. हो. बरोबर.
दुसरा एक स्ट्रेस जो आपल्याला दिसत नाही तो म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतो, आणि हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आपल्या शरीरात चालू असतो आणि ह्यानीच एजिंग होत असतं.
ओके. बर. हम्म.
आपल्या सेल्स रोज एक एक दिवस आपला पुढे ढकलला जातोय, तसंच हा ऑक्सिडेटिव्ह डॅमेज सेलमध्ये किंवा स्किनच्या सेल्समध्ये होत असतो.
येत. हो. बरोबर. बर.
मग प्रमाणाबाहेर स्ट्रेस गेला की काय होतं, ह्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसची लेवल वाढते आणि एजिंग फास्ट होतं.
हम्म. ओ.
स्किनवरच तुम्ही विचारलं तर स्किनवर प्रीमॅच्युअर एजिंगचे साईन्स, म्हणजे आपण ज्याला वरी लाईन्स म्हणतो, तर त्या फाईन लाईन्स, रिंकल्स ह्या लवकर दिसायला लागतात.
हम्म. हम्म.
ओके.
हम्म.
दुसरं म्हणजे उन्हात गेल्याने किंवा ओव्हरऑल पोल्युशन. आता आपण इथून चाललोय, आपल्याला चार सिग्नल मधून आपण चालत चाललोय, पोल्युशन सगळं आहे, त्याचा जो डॅमेज होतोय त्यांनी सनस्पॉट्स येणे किंवा डार्कनिंग होणे, टॅनिंग होणे हे होत जातं.
हो. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
तिसरा एक डॅमेज, फिजिकल डॅमेज असतो तो उन्हानी.
हम्म.
उन्हानी खूप फास्ट स्किन डॅमेज होते आणि एजिंग खूप प्रीमॅच्युअर होतं.
ओके. बर.
मेंटल स्ट्रेसनी अजून एक गोष्ट होते म्हणजे कॉर्टिसॉल लेवल्स आपल्या शरीरातल्या वाढतात. कॉर्टिसॉल लेवल्स, हा कॉर्टिसॉल जो हॉर्मोन आहे त्यांनी थोडंसं ऑइल ग्लँड्सचं सिक्रिशन वाढतं आणि त्यांनी पिंपल्स वाढणे किंवा केस पातळ होणे, केस गळणे हे सुद्धा शरीरावर आपल्या परिणाम दिसू शकतात.
हम्म. आजकाल ही टर्म खूप ऐकायला येते, कॉर्टिसॉल लेवल वाढली आहे, इव्हन खूप हे जनरल ऐकायला येते, मग त्याचं
हो हो, पण कॉर्टिसॉल लेवल वाढली हे ऐकण्यात बरोबर आहे, पण लोक आजकाल अगेन ऑनलाईन वाचून कॉर्टिसॉलची टेस्ट करायला लागलेत.
हो. एक्झॅक्टली. हा हा.
सो आम्ही कधीच कॉर्टिसॉलची टेस्ट करायला सांगत नाही, कारण ही खूप स्पेसिफिक टेस्ट आहे, असं ते काही लगेच मोजता येत नाही.
ओ. बरोबर.
आणि नेहमी आम्ही खूप स्पेसिफिक इंडिकेशन्सला कॉर्टिसॉल टेस्ट सांगतो.
हम्म हम्म.
त्यामुळे आजकाल माझ्याकडे लोक खूप येतात की आम्ही ही कॉर्टिसॉल टेस्ट केली आणि <laughs> त्याचं काही खरं तर कारण नसतं की का केले.
हो. हो. ओके. सो फेसवॉश दिवसातून किती वेळा आपण केला पाहिजे आणि प्रत्येक स्किन टाईप नुसार कसं वेगवेगळे फेसवॉश वापरायला?
फेस वॉशेस वापर. सो मी नेहमी म्हणते की फेस वॉश हा खरं तर एकदम बेसिक स्टेप आहे. तुम्हाला सूट होणारा साबण सुद्धा, तुम्ही सौम्य साबण सुद्धा वापरू शकता जो तुम्हाला सूट होतोय. फेस वॉश कसा निवडावा की ज्या फेस वॉशनी आपली स्किन खूप ड्राय होत नाही असा फेस वॉश, पण ते केल्यावरती तेलकटपणा आणि जे जमलेली घाण आहे चेहऱ्यावरची ती निघायला सुद्धा पाहिजे.
हम्म. हम्म.
पावसाळी हवेमध्ये तुम्हाला फोमिंग किंवा gel based face face wash वापरायला हरकत नाही. थंडीमध्ये तुम्ही cleansing lotion based face wash वापरू शकता की ज्यांनी स्किन खूप ड्राय होणार नाही. उन्हाळ्यामध्ये अगेन फोमिंग फेस वॉश किंवा ज्यांची खूप ऑइली स्किन आहे त्यांनी salicylic acid based face wash वापरायलाही हरकत नाही.
ओके.
दिवसातून दोनदा फेस वॉश केला तरी पुष्कळ आहे, पण तीन चार वेळा अजून पाण्याने चेहरा धुवायला पाहिजे.
हो. फारच महत्वाची माहिती तुम्ही दिली आहे, कारण खूप जणांचा कॉमन प्रश्न असतो हा सगळ्यांच्या मनात की किती वेळा नक्की फेसवॉश केला पाहिजे.
<laughs> हो,
सो लाईफस्टाईल चेंजचा कसा स्किनवर परिणाम होतो?
आजकाल लाईफस्टाईल ही खूप बदलली आहे आणि यामध्ये खूप प्रॉब्लेम्स लाईफस्टाईलने आपल्या होत आहेत.
हम्म.
म्हणजे आपण उशिरा झोपतो, उशिरा उठतो, उशिरा झोपायला गेलो की आपण मोबाईल जवळ घेऊन बसतो.
अगदी.
जे I T इंडस्ट्रीत लोक काम करतात त्यांचं बारा बारा पंधरा पंधरा तास स्क्रीन टाइम आहे आणि लहान मुलांना पण शाळेपासूनच आजकाल स्क्रीन टाइम हा खूप आहे.
हम्म. आहेच आहे, हो.
आणि ह्या सगळ्याचा आपल्या सर्केडियन रिदम म्हणजे आपल्या बॉडीचा एक नॅचरल रिदम असतो की अंधार झाला की झोप यायला पाहिजे, सकाळी उन्हा आली की आपण उठायला पाहिजे, डोळे उघ, तर हे सगळं बदलतंय आणि सटल चेंजेसनी आपली इम्युनिटी, प्रतिकारशक्ती बदलतीये आणि शरीरावर होणारे परिणाम पण बदलतात.
ओके. हम्म, हम्म. डोळे उघड. हम्म. ओके. बर.
मग आता ह्याचे प्रॉब्लेम्स काय दिसतात? तर again P C O D, polycystic ovarian disease, आणि त्याबरोबर येणारे प्रॉब्लेम्स म्हणजे वेट गेन, त्वचा काळी पडणे मानेमध्ये, काखेमध्ये, डोळ्याखाली स्क्रीन टाइममुळे वर्तुळे येणे, वेट गेननी पिंपल्स येणे आणि केस पातळ होणे.
हम्म. right. हो. हम्म. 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 हो.
तर हे सगळं म्हणजे हॉर्मोन डिस्टर्बन्सेस होत आहेत विशेषतः बायकांमध्ये.
हां.
तर हा एक खूप मोठा प्रश्न आम्ही आजकाल हँडल करतोय की पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज आणि त्याबरोबर येणारे प्रॉब्लेम्स बायकांमध्ये.
हम्म, हम्म. मोठा प्रॉब्लेम, खरंय. हो.
तर हे डेफिनेटली एक आपल्याला सगळ्यांनाच विचार करण्यासारखं आहे की आपण कसं हे बदलू शकतो.
खरंय. सो ह्याच्यावर सोल्युशन म्हणजे आपल्याला काय करता येईल?
सोल्युशन म्हणजे लाईफस्टाईल चेंज करायची आपली, व्यायाम जास्त करायचा, आहार चांगला ठेवायचा, हे आपल्याला करावं लागेल.
<laughs> येस.
आणि चांगला आहार म्हणजे काय हेही आजकाल आपल्याला माहित नाही. आपल्या कल्पनाच सगळ्या ह्याच्याविषयी बदललेल्या आहेत.
नाही. खरंय, खरंय.
प्रोसेस्ड फूड आपण खूप खातो.
हो.
पटकन जसं तू मगाशी म्हणलीस की स्ट्रेस येतोय खूप, मेंटल स्ट्रेसनी काय करतो आपण, दोन कप चहा जास्त पितो, गोड खायची इच्छा होते, सॉल्टी क्रेविंग होतात, आपल्याला पटकन चिवडा, चिप्स ह्या फ्राईड गोष्टी खाव्याशा वाटतात.
हो. जास्त गोड खायची इच्छा होते. फ्राईड. हो. हम्म.
आपण ऑफिसमध्ये असतो दहा दहा तास, त्यामुळे घरून डबा आपण मोजकाच नेतो आणि ह्या सगळ्यामुळे ना खूप आपल्या शरीरावर आणि स्किनवर खूप प्रॉब्लेम्स येतात.
हो. हो, हो. हम्म.
आणि त्यात मेन म्हणजे मी म्हणलं तसं premature ageing, darkening, pigmentation spots असतील, रिंकल्स असतील, हे खूप दिसतंय.
हो. हम्म, हम्म. आजकाल पिगमेंटेशनवर सुद्धा होम रेमेडीज खूप करायला लागल्यात सध्या.
खूप आलेले आहेत कमी, <laughs> सांगाल तितक्या कमी आहेत होम रेमेडीज.
<laughs> सिरियसली. सो पण त्याच्यावर अ, औषध घेणं हेच एक सोल्युशन आहे, राईट? किंवा हम्म.
पिगमेंटेशनचे खूप प्रकार आहेत, त्यातले वांग हा एक कॉमन प्रकार बायकांमध्ये दिसतो आणि वांग हा थोड्या प्रमाणात ट्रीट करायला अवघड आहे, म्हणून ते पुन्हा पुन्हा तो येतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
यासाठी एकतर प्रिव्हेंट करू शकता तुम्ही पिगमेंटेशन आणि त्यासाठी तुम्हाला सनस्क्रीन वापरायला पाहिजे.
हम्म, हम्म.
प्रिव्हेन्शन is की. जर ते आलंच नाही तर मग ट्रीट कमी करावं लागेल.
खरं. बरोबर.
सो सनस्क्रीन वापरणे आपल्या रुटीनमध्ये आपण पहिले बोललो तसं.
हम्म. हो.
आणि नंतर मग काय प्रकारचं पिगमेंटेशन आहे, ते वर आहे का स्किनच्या डीपर लेवल्सला आहे, त्याला हॉर्मोनल बेसिस आहे का, उन्हामुळे आलेलं आहे का, किंवा काही औषधामुळे आलंय का पिगमेंटेशन जे आलंय, त्यामुळे हे सगळं बघून आपण ट्रीट करतो.
हम्म. हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म. साईड इफेक्ट्स कसले? हम्म.
असं एक ब्लँकेट ट्रीटमेंट युजली नसते.
ओके. तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना टेक अवे मेसेज काय सांगाल?
तुमची स्किन हे तुमच्या पूर्ण शरीराचं स्वास्थ्य आहे, हा एक जणू आरसा आहे. त्यामुळे त्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही तुमचं आहार आणि तुमचा व्यायाम अगदी चोख ठेवला पाहिजे. म्हणजे एकतर होणारे प्रॉब्लेम्सच स्किनला कमी होतील. दुसरं, प्रिव्हेंटिव्ह गोष्टी करा, जसं की सनस्क्रीन वापरणे, आणि तिसरं, थोडे फॅट्स कमी फॉलो करा.
<laughs> हे जास्त महत्वाचं.
<laughs>
So thank you so much आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी छान इन्फॉर्मेशन सगळ्यांना शेअर केल्याबद्दल.
Most welcome. Thank you.
Doctor Mukta यांचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सो तुम्हाला स्किन ट्रीटमेंट किंवा त्याच्याशी काही रिलेटेड इश्यू असले तर तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेऊ शकता. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, तुमचे प्रश्नही कळवा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर डॉक्टर नक्कीच तुम्हाला रिप्लाय करतील.
जरूर.
आणि Piyu The Storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करा. Thank you.